तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी शिक्षक दिनानिमित्त तिरोडा तालुक्यातील शिक्षकांच्या तसेच सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार केला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी तिरोडा तालुक्यात प्रावीण्य प्राप्त केले, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार परिणय फुके, आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते करण्यात आले आहे. देशाचे पहिले उपराष्ट्रपती तसेच दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबरला दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात असून त्यांच्या जन्मदिनाची आठवण सर्वांना राहावी म्हणून संपूर्ण देशात शिक्षक दिन साजरा करण्यात येत असून गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यात सेवा देणारे शिक्षक तसेच सेवानिवृत्त शिक्षक यांचा आमदार विजय रहांगडाले यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून सत्कार केला आहे. तर या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांच्या तसेच शिक्षकांचा सत्कार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार परिणय फुके, आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
आज ज्यांची जयंती सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्ण यांची आणि त्या निमित्तानं आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करत आहोत. सातत्याने 9 वर्षापासून हा कार्यक्रम आपण कोरोना काळ सोडला तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम घेत आहोत. आज खरोखरच एक सौभाग्याचा दिवस. आई बाबांनी जन्म दिला आणि गुरुजींनी घडवला. त्या गुरुजींच्या उपकार मानण्याचा, त्या गुरुजीच्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा आज आमचा हा सर्व मिळून संकल्प आहे आणि तो संकल्प पूर्ण करण्याचा काम आमच्या माध्यमातून आम्ही थोड्याशा रूपाने का असो करत आहोत. शिक्षक म्हणजे अंधारात हरवलेला प्रकाश आणणारा असेल तर तो शिक्षक. शिक्षक म्हणजे वाळवंटामध्ये हरवलेल्या व्यक्तीला रस्ता दाखवणारा आणि शिक्षक म्हणजे माणसाच्या आयुष्याचे संदर्भासहित स्पष्टीकरण करणारा तो आज शिक्षक. आज ते शिक्षक जरी सेवानिवृत्त झाले असतील तरी त्यांच्या माध्यमातून सातत्याने समाज घडवण्याचा, विद्यार्थी घडवण्याचा, माणूस घडवण्याचा काम आपल्या सर्वांच्या हातून होत आहे आणि झालेला आहे. त्यांना मी विनम्र अभिवादन करतो.